नमस्कार मंडळी, खबर Lite या माहितीपूर्ण यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तुमच्या घरात, शेजारी किंवा कदाचित तुमच्याच बाबतीत तुम्ही एक गोष्ट पाहिली असेल, मानेला मागच्या बाजूला काळसरपणा. साबणाने धुतलं, स्क्रब केलं, क्रीम लावलं, पण काहीच फरक नाही. तर आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण ही मळाची मान नाही, ही तुमच्या शरीराची अलार्म बेल आहे. काळी मान म्हणजे नेमकं काय सूचित करते? मानेवर, बगलमध्ये, जांघांच्या घडीत किंवा कोपराभोवती दिसणारा गडद रंग बहुतेक वेळा फक्त त्वचेचाच प्रश्न नसतो, हा संकेत असतो. शरीरामध्ये इन्सुलिन योग्य काम करत नाही, हार्मोन्स असंतुलित आहेत, वजन जास्त आहे, पचनशक्ती कमकुवत आहे, शरीरामध्ये विषारी द्रव्यांचा साठा होतोय. म्हणजे बाहेर दिसतंय त्वचेवर, पण मूळ बिघाड चालू आहे आतमधून. सर्वात मोठं कारण म्हणजे insulin resistance. आपण जे खातो त्यातून साखर तयार होते, ती पेशींमध्ये नेण्याचं काम करतं इन्सुलिन. पण जेव्हा जास्त गोड, जास्त मैदा, बसून राहण्याची सवय, वजन वाढ हे वाढत जातं, तेव्हा शरीर इन्सुलिनचं ऐकणं बंद करतं. यालाच म्हणतात insulin resistance. आणि त्यामुळे त्वचेच्या काही भागात पेशी जाड होतात, रंग गडद होतो. हीच ती काळी मान. हार्मोनल गोंधळ, विशेषतः महिलांमध्ये PCOS, thyroid, अनियमित पाळी, तणाव हे सगळं एकमेकांशी जोडलेलं असतं. हार्मोन्स विस्कटले की त्वचा देखील संकेत द्यायला सुरुवात करते. आयुर्वेद काय सांगतो? तर आयुर्वेदानुसार ही समस्या फक्त त्वचेची नसून ती संबंधित आहे. मेद धातू वाढणे म्हणजे चरबी साठवणे, कफ दोष वाढणे, अग्नी मंद होणे म्हणजे पचनशक्ती कमी होणं, आम तयार होणे म्हणजेच अर्धवट पचलेले विषारी घटक, रक्त शुद्ध न राहणे म्हणजे शरीरात साचलेलं अपूर्ण पचन प्लस चरबी प्लस कफ याचा परिणाम बाहेर दिसायला लागतो. उपचारांचा खरा उद्देश काय असतो? तर क्रीम लावून रंग फिकट करणं हा उपाय नाही. खरा उद्देश असतो इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारावी, मेद आणि कफ संतुलित करणे, पचनाग्नी मजबूत करणे, शरीरातील आम कमी करणं, रक्त शुद्ध करणे. हे घडलं की त्वचा आपोआप सुधारायला लागते. आयुर्वेदिक औषधांचा वापर फक्त वैद्यांच्या सल्ल्यानेच घ्यावा. शरीराच्या प्रकृतीनुसार काही औषधं वापरली जातात, जसं शरीरातील मेद आणि कफ संतुलनासाठी संयुगे, रक्तशुद्धीसाठी काढे, पचन सुधारण्यासाठी औषधं, हार्मोन संतुलनासाठी वनस्पतीजन्य उपाय. यामध्ये गडूची, आवळा, हळद, अश्वगंधा, मंजिष्ठा, सारिवा यांसारख्या वनस्पतींचा उपयोग केला जातो. पण लक्षात ठेवा, हे औषध गुगलवरून घेण्याची गोष्ट नाही. प्रत्येकाची प्रकृती ही वेगवेगळी असते. बाहेरून काय करता येतं? फक्त आतून नाही, बाहेरून देखील मदत होते. हर्बल उपटन, रक्तशुद्धी करणाऱ्या वनस्पतींचे क्रीम, पारंपरिक त्वचा पोषक तेल हे उपाय टॅनिंग आणि पिगमेंटेशन कमी करायला मदत करतात. पण हे मुख्य उपचार नाहीत, पूरक आहेत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा वजन. काळी मान असलेल्या लोकांमध्ये एक समान गोष्ट दिसते, ती म्हणजे वाढलेलं वजन. जोपर्यंत वजन कमी होत नाही तोपर्यंत त्वचेवरचा बदल पूर्णपणे जात नाही. सर्वात मोठं गुपित म्हणजे आहार. एक गोष्ट कमी केली की अर्धा प्रॉब्लेम सुटतो. साखर, गोड पदार्थ, मैद्याचे पदार्थ हे कमी झाले की इन्सुलिन सुधारतो, वजन कमी होतं, हार्मोनल बॅलन्स सुधारतो, त्वचेचा रंग उजळतो. आता आपण पाहूयात उपाय काय करायचे आणि कायमचा फरक कसा पडतो. पहिलं पंचकर्म, शरीराचं रिसेट बटन. आयुर्वेदात एक गोष्ट खूप स्पष्ट सांगितली आहे, फक्त औषधं पुरेशी नसतात. शरीरामध्ये साचलेला कफ, मेद आणि आम काढून टाकणं अत्यावश्यक असतं. यासाठी वापरली जाते पंचकर्म उपचार पद्धती. ही फक्त डिटॉक्स नाही, ही शरीरातील सिस्टीम पुन्हा व्यवस्थित सुरू करण्याची प्रक्रिया आहे. पहिलं वमन. ज्या लोकांमध्ये PCOS, लठ्ठपणा, जास्त कफ प्रकृती आहे त्यांच्यासाठी वमन उपयुक्त मानलं जातं. त्यामुळे कफ आणि मेद यांचा अतिरेक कमी होतो. दुसरं विरेचन. पित्त वाढलेलं असेल, त्वचेवर पिगमेंटेशन असेल, हार्मोनल असंतुलन असेल तर विरेचन उपयोगी ठरतं. यामुळे रक्तशुद्धी, त्वचेवरील गडदपणा कमी होतो, पचन सुधारतं. तिसरं बस्ती. हे सर्वात महत्त्वाचं आहे. बस्तीला आयुर्वेदामध्ये अर्ध्या उपचारांइतकं महत्त्व दिलं आहे. ही प्रक्रिया मसाज, वाफ, औषधी बस्ती यांच्या माध्यमातून केली जाते. यामुळे हार्मोन संतुलन, पचन सुधारणा, मेद कमी होण्यास मदत आणि त्वचेवर सकारात्मक परिणाम व्हायला लागतात. इतर सहाय्यक उपाय म्हणजे उद्वर्तन म्हणजेच हर्बल पावडर मसाज, चरबी कमी करायला मदत करतं. शिरोधारा, तक्रधारा तणाव कमी करायला मदत होतो, कारण स्ट्रेस सुद्धा हार्मोनल गोंधळ वाढवतो. आहार उपायांचा पाया आहे. औषधांपेक्षा जास्त परिणाम देणारी गोष्ट म्हणजे डाएट.
साखर, मिठाई, biscuit, cake, pastry, cold drinks, मद्याचे पदार्थ हे सर्व insulin resistance वाढवतात. त्यामुळे हे सर्व पदार्थ तुम्हाला टाळायचे आहेत. तर काय घ्यायचं? उकडलेली भाजी, मूग, मसूर, तांदुळाऐवजी ज्वारी किंवा नाचणी, तुपाचं मर्यादित सेवन आणि गरम पाणी. जेवणाची वेळ ही खूप महत्वाची आहे. उशिरा जेवण टाळावं. रात्री हलकं खायचं, मध्ये मध्ये सतत खाणं टाळायचं. बाह्य उपाय म्हणजे त्वचेवर काही गोष्टी मदत करू शकतात, जसं हर्बल उपटन, त्वचा पोषक आयुर्वेदिक तेल, रक्तशुद्धी करणाऱ्या वनस्पती असलेल्या क्रीम. यामुळे टॅनिंग आणि पिगमेंटेशन कमी होण्यास मदत होते. जीवनशैलीमधील बदल: रोज 30 मिनिटं चालणं, योगासन विशेषतः सूर्यनमस्कार, पुरेशी झोप, तणाव कमी ठेवणं. काळी मान ही फक्त बाह्य सौंदर्याची समस्या नाही, ती तुमच्या शरीरातील बिघाडाचं लक्षण आहे. जोपर्यंत वजन, पचन, हार्मोन्स, इन्सुलिन हे सुधारत नाही तोपर्यंत क्रीमने फायदा मर्यादित मिळतो. म्हणून आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूंनी उपचार हे गरजेचे असतात. आजची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही काळ्या मानेसाठी काय उपाय करता ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी आपल्या खबर Lite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.